नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर प्रसिद्ध कवी आणि गीतकार वैभव जोशीजी यांची बोलणे संपून जाते ही कविता तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या वेळेला एखाद्या नात्यातील कुठलीच गोष्ट आपल्याला पटेनाशी होते, आपल्याला बोलताना अगदी औपचारिकता निर्माण होते, कुठून सुरुवात करावी आणि कुठून थांबावं आणि कशी पुन्हा नव्याने सुरुवात करावी की ते नातं थांबवावं, अशी जेव्हा एखाद्या नात्यामध्ये सिच्युएशन येते त्यावेळेला आपल्यातला संवाद हा कुठेतरी थांबत चाललेला असतो आणि हेच कवीला त्या कवितेतून सांगायचे आहे. सो आपण वैभव जोशीजी यांची ही कविता आज आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. एक क्षण येतो असा की बोलणे संपून जाते, एक क्षण येतो असा की बोलणे संपून जाते, राहते आभाळ हाती चांदणे हरवून जाते, राहते आभाळ हाती चांदणे हरवून जाते. गैरसमजांचा ऋतू डोकावतो नात्यात जेव्हा, गैरसमजांचा ऋतू डोकावतो नात्यात जेव्हा, जागच्या जागी मनाचे रोपटे वाळून जाते, जागच्या जागी मनाचे रोपटे वाळून जाते. एक क्षण येतो असा की बोलणे संपून जाते, एक क्षण येतो असा की बोलणे संपून जाते. ओळखीचा चेहरा जेव्हा मुखवट्या आड जातो, ओळखीचा चेहरा जेव्हा मुखवट्या आड जातो, ओळखीची गोष्टही डोळ्यातून वाहून जाते, ओळखीची गोष्टही डोळ्यातून वाहून जाते. राहते आभाळ हाती चांदणे हरवून जाते, राहते आभाळ हाती चांदणे हरवून जाते. ज्या धुळीशी बोलताना पावले होतात हळवी. या ठिकाणी कवीला कदाचित आपण गावी गेलो आणि त्या ठिकाणी आपण त्या मातीशी खूप एकरूप झालो आहे आणि तिथे आपण त्यांच्याशी संवाद साधतोय असं वाटत असेल तर त्या ठिकाणी ते कवीने त्या शब्दांमधून त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. ज्या धुळीशी बोलताना पावले होतात हळवी, ज्या धुळीशी बोलताना पावले होतात हळवी, धूळ तीही एवढी का कोरडी राहून जाते, धूळ तीही एवढी का कोरडी राहून जाते, राहते आभाळ हाती चांदणे हरवून जाते, राहते आभाळ हाती चांदणे हरवून जाते. उंबऱ्याचा जन्म माझा उंबऱ्याला काय घेणे, उंबऱ्याचा जन्म माझा उंबऱ्याला काय घेणे, कोण ओलांडून येते कोण ओलांडून जाते, कोण ओलांडून येते कोण ओलांडून जाते. एक क्षण येतो असा की बोलणे संपून जाते, एक क्षण येतो असा की बोलणे संपून जाते. हुंदका म्हणतो कसा ना एक वेळा काळ होता, हुंदका म्हणतो कसा ना एक वेळा काळ होता, हा तसाही एक काळ होता, हा तसाही एक काळ होता, शिरशिरी बोलून जाते, एक क्षण येतो असा की बोलणे संपून जाते, एक क्षण येतो असा की बोलणे संपून जाते. धन्यवाद.